नमस्कार.
हं.
अं, मला आपली ओळख करून द्या आधी.
विकास निवास कळके, राहणार कुशिरे, तालुका पन्हाळा.
कुशरी. अं, आपला हा पवाळ्याच्या हद्दीवर प्लॉट आहे.
हं.
ग्रीन प्लॅनेटचं जे आपलं जैविकचं अभियान चालू आहे त्याच्या माध्यमातून आपण हे पॉवर प्लॅन्टचं टेक्नॉलॉजी आपण वापरली.
कुशिरे. हं. केलं.
आता हे किती दिवसाचा प्लॉट आहे? लागण आहे का आपलं?
लागण आहे.
लागण आहे.
हां, आणि ह्यो तीन महिने आता पूर्ण होणार सहा तारखेला.
तीन ह्या उद्याच्या सहा तारखेला म्हणजे सहा तीन दोन हजार पंचवीसला तीन महिने पूर्ण होणार याला.
सहा तारखेला तीन महिने पूर्ण होणार. पंचवीसला पूर्ण पूर्ण होणार.
ही डोळ्याची लागण आहे आपली.
हां, डोळ्याचे.
शहाऐंशी रुपये बत्तीस वाहन आहे आपली.
होय.
आपली ही जमीन अं, पोळ्याच्या हद्दीमध्ये येते.
कुशीरच्या झाली. हां, कुशीरच्या, हां, कुशीरच्या फवारण्या.
हां, म्हणजे कुशेरी पोळ्याच्या बॉर्डरला येते. तर ह्याला आपण पॉवर प्लांटचं काय काय प्रोडक्ट वापरलं?
त्याला दोन दोन फवारण्या, दोन आळवण्या केल्या त्याच्या आळवण्या केल्या.
दोन फवारणी, दोन आळवणी केल्यात आणि रासायनिकचा डोस
रासायनिकचं एक फवारणी आणि एक आळवणी केली.
एक आळवणी केलेली आहे.
हां,
तर बाकीच्या पिकामध्ये आणि आपल्या पिकामध्ये काय फरक वाटतो ह्याच्यामुळे?
आहे की फरक आहे, भरपूर फरक आहे.
फरक आहे. अं, तुम्ही अं, आणि तुमच्या भावांचं नाव कसं?
प्रणव संभाजी कळके.
कळके. प्रणवने आणि तुम्ही दोघांनी मिळून पंचवीस गुंठ्याला आपलं प्र- वापरलं.
पंचवीस वापरलं.
आता फुटव्याची संख्या कशी वाटते तुम्हाला काय?
भरपूर आहे. एका डोळ्याला नाही नाही म्हटलं तर आठ नऊ दहा फुट फोटो आहे.
आठ नऊ फुटवे आहेत. तर एक दोन मिनिटं येत आहे पुढे इकडे. फुटव्या संख्या बघा इथं. हे बघा, दोन, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, बारकाई काही नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा फुटवे आहेत इथं. सरासरी एक आठ दहा आठ दहा फुटवे तर आपल्याला आहेत.
आहेत आहेत.
आणि अं, उंची पण चांगली आहे आपली. फक्त आपलं भुईमुंग असल्यामुळे अजून थोडंसं अजून भरणीला आणि पंधरा वीस दिवस किंवा एक महिना दिवस महिनाभर वेळ जायला आपल्याला.
चांगलं आहे. पंधरा दिवस जाणार, वेळ जाणार.
महत्त्वाचं रासायनिक एकच बॅग वापरली आतापर्यंत आपण.
होय, वापरलेला त्याच्यावर अजून टाकलेलं नाही.
रासायनिकचा डोस अजून काही वापरलेला नाही. म्हणजे सुरुवातीला लावताना जे टाकलं तेवढंच, त्याच्या अजून काय टाकलेलं, फक्त आपल्या आळवणी आणि फवारणीवरती आहे.
फवारणीवर आले.
आणि एक रासायनिकची आळवणी केली आपण, ते पण मला वाटते चिलेटेडमध्ये तुम्हाला एकोणीस एकोणीस वगैरे आपण दिलेलं तेवढंच.
दिलेलं आहे.
हे पूर्ण आपला किती गुंठ्याचा प्लॉट आहे?
पूर्ण पंचवीस गुंठ्याचा प्लॉट.
पंचवीस गुंठ्याचा प्लॉट आहे. इकडून वरपर्यंत आहे. हा तीन पट्ट्या आहेत आपल्या अशा. आणि ही पलीकडचा भाऊंचा प्लॉट आहे.
पंचवीस.
टोटल मिळून पंचवीस गुंठ आहे. तर हे अं, ह्या साईडला भाऊंचा प्लॉट आहे तुमच्या आणि या साईडला तुमचा प्लॉट आहे.
आमचा प्लॉट
बऱ्यापैकी एकाच म्हणजे एकाच वेळची लागण आहे, डोळ्याची लागण आहे.
एकाच वेळेचे दोघांचे संगणच आहे, संघ
फक्त मक्का असल्यामुळे इथं थोडंसं आपल्याला संख्या कमी दिसते, तर बऱ्यापैकी वाढ वगैरे सगळी एकसारखीच आहे.
एकसारखीच आहे.
ह्याच्या वापरामुळे जमिनीत काय बदल वाटतोय आपल्याला?
आहे की थोडा, म्हणजे पहिल्यापेक्षा जमिनीत फरक आहे.
हां, जमीन मऊ वाटते.
मऊ आहे सगळं, म्हणजे ह्याला त्यानं चांगली आली आहे.
हां, आणि काळोखीत वगैरे काय फरक प्लॉटच्या?
आहे की काळोखी बी आली आहे चांगली.
भुईमुंग बघितलं तुम्ही काढून, किती शेंगा आहेत भुईमुंगाला त्याच्यात काय?
बघितलंय तर अजून भरलेलं नाही. एक दहा आठ नऊ आठ नऊ शेंगा आहेत.
अजून थोडे दिवस, अजून एक महिना त्याला अवकाश आहे आपल्याला भुईमुगाला.
अवकाश आहे.
आता थोडं गाजरावरती आहे ती. ह्याच्या वापरानं समाधान आहे तुम्ही?
आहे आहे.
ओके, thank you मुलाखत दिल्याबद्दल.